श्री स्वामी समर्थ आपण रस्त्यावरून जात असताना अचानक एखाद्या ठिकाणी श्री स्वामी समर्थ असे दिलेले दिसते तर कधी मोबाईल स्क्रोल करताना अचानक स्वामींचे चित्र समोर येते किंवा स्वामींचा एखादा संदेश दिसतो आपण एखाद्या महत्वाच्या निर्णयाच्या वाटेवर असताना मन अस्वस्थ असते किंवा काळजीने भरलेले असते त्याच वेळेला अचानक गाड्यांच्या मागे एखाद्या भिंतीवर आपल्याला महाराजांचा फोटो किंवा श्री स्वामी समर्थ हे शब्द ठळकपणे नजरेसमोर येतात किंवा महाराजांचा आहे हा संदेश दिसून येतो आणि मनामध्ये अनोखी शांतता उमटते अनेक भक्त हे अनुभव वारंवार घेत असतात ते म्हणतात की जेव्हा मी खूप दुःखी असतो तेव्हा अचानक स्वामी मला पुटे ना पुटे दर्चन देतात। असे अनुभो अनेक कुठे कुठे दर्शन अनुभव भक्तांनी घेतलेले आहेत पण प्रश्न असा आहे की हा केवळ योगायोग असतो की हा कोणता तरी संकेत असतो आध्यात्मिक दृष्ट्या विचार केल्यास अशा घटनांना केवळ योगायोग म्हणणे योग्य नाही कारण भक्ती आणि श्रद्धेच्या प्रवाहामध्ये स्वामींचे नाव किंवा त्यांचा फोटो त्यांचा संदेश हे अनेकदा आपल्याला मार्गदर्शन करायलाच दिसत असतात तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींचा फोटो अचानक दिसणे किंवा त्यांचा एखादा संदेश नजरेसमोर येणे हे संकेत असतात की योगायोग आपली स्थिती आणि स्वामींचा संकेत जेव्हा आपले मन गोंधळामध्ये असते संकटात असते आणि आपण एखाद्या उत्तराच्या शोधात असतो तेव्हा आपले अंतर्मन स्वामींकडे मदतीसाठी धावा करत असते अशा वेळेला अचानक त्यांचा फोटो दिसणे ही एक दैवी वेळ असते तो फोटो म्हणजे एक प्रकारचे आश्वासनच असते की मी तुझ्या सोबत आहे घाबरू नकोस हा क्षण खूप सूक्ष्म असतो पण यामागे मोठे आध्यात्मिक सामर्थ्य असते नामस्मरणाचे सामर्थ्य आपण स्वामींचे नामस्मरण करत असताना ते आपल्या मनामध्ये जागृत होतात म्हणूनच एखाद्या क्षणी जर आपण त्यांचे नाव घेऊन काही विचार करत असू आणि लगेचच कुठेतरी त्यांचा फोटो दिसला संदेश दिसला तर ते त्या विचाराचे उत्तर असू शकते स्वामींच्या कृपेसाठी पात्र असण्याची गरज स्वामी क्षणी आपल्या भक्तांकडे लक्ष ठेवून असतात पण आपल्याकडूनही सातत्याने नामस्मरण सेवा निस्वार्थ भाव आणि समर्पण हवे असते जेव्हा या चार गोष्टी निर्माण होतात तेव्हा स्वामी स्वतःहून मार्गदर्शन करतात त्यांच्या फोटोचे अचानक दर्शन हे कृपेचे लहानसे रूप असते स्वामींचा अचानक फोटो दिसणे परीक्षाची कृपा तर कधी कधी स्वामी महाराजांचा फोटो संकटाच्या वेळी दिसतो काही वेळा लोक विचारतात की हे संकटाचे संकेत आहे का तर याचे उत्तर हे आहे की तो फोटो संकटाची जाणीव करून देण्यासाठी नाही तर संकटामध्ये दिलासादायक ठरवण्यासाठी असतो त्या क्षणी आपल्याला मनोधैर्याची गरज असते आणि स्वामींचे दर्शन हे मनाला आधार देते अनेक भक्तांचे अनुभव अनेक भक्तांच्या जीवनामध्ये हे घडले आहे की जेव्हा त्यांनी कोणत्याही मार्गदर्शनाशिवाय एखादा मोठा निर्णय घ्यायचा ठरवला तेव्हा अचानक त्यांना स्वामींचे दर्शन झाले आणि मन स्थिर काही जणांना गाडीवर मोबाईलमध्ये किंवा अगदी स्वप्नातही स्वामींचे दर्शन होते हे सर्व संकेत आहेत की स्वामी तुम्हाला ऐकतात पाहतात आणि योग्य वेळी उत्तरही देतात संकल्प पर शक्तीचा परिणाम कधीकधी आपण एवढे खोलवर त्यांच्या आठवणीमध्ये जातो की आपल्या मनाची ऊर्जा स्वतः त्या प्रतिमांना खेचून आणते ही श्रद्धेची ताकद असते त्यामुळे स्वामींना सतत अंतर्मनातून हाक देणारा भक्त त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाहतो विश्वासाचे बळ कोणत्याही भक्तासाठी त्याचे गुरु किंवा आराध्य दैवत हे त्याच्या जीवनाचा केंद्रबिंदू असतात अशा वेळेला एखाद्या अडचणीमध्ये गोंधळात भीतीमध्ये असताना जर स्वामींचे अचानक दर्शन झाले तर तो भक्त ते संकेत म्हणून घेतो की स्वामी आपल्या पाठीशी आहेत चिंतनासाठी स्मरण महाराज म्हणतात की चिंता नको चिंतन करा परंतु अनेकदा आपण जीवनामध्ये इतके गुंतून जातो की स्वामींचे स्मरण विसरतो अशा वेळेला अचानक दिसणारा स्वामींचा फोटो म्हणजे एक जागरूकतेचा इशारा असतो की माझे स्मरण कर आणि आपल्याला सवय असते की फक्त दुःखाच्या स्वामींना आठवायचं पण तसं न करता तुम्ही नियमाने तुमची गरज असो किंवा नसो तुम्ही नामस्मरण करत राहा तुमच्या चांगल्या काळामध्ये सुद्धा तुम्ही स्वामींचे नाव घ्या तुम्हाला स्वामी नावाची गोडी जर लागली

कधी एखाद्या वृद्धाच्या रूपात तर कधी गाडीवरच्या फोटो मध्ये तर कधी एखाद्या विचारांमध्ये स्वामी कधीच प्रगट किंवा गुप्त या स्वरूपामध्येच नाही तर संदेश रूपाने सुद्धा भक्तांना भेट देतात मोबाईल वर अचानक स्वामी संदेशाचे स्टेटस दिसते आणि ते कदाचित आपल्या प्रश्नाचे उत्तरही असू शकते किंवा आपल्याला मिळालेला दिलासा एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा आपल्याला त्यातून मिळत असते स्वामींची कृपादृष्टी आणि आश्वासन स्वामींचा फोटो दिसणे ही केवळ नजर भेट नसते तर ते तुमच्यावर कृपा करत आहेत याचा संकेत असतो कधी आपल्याला स्वतःवर विश्वास राहत नाही वाटते की मी फार चुकीच्या मार्गावर चाललो आहे माझ काही चांगलंच होणार नाही खूपच दुःख अडचणी आहेत त्यातून मार्ग मिळणार नाही असे वाटत राहते तेव्हा अचानक दिसणारे स्वामींचे दर्शन म्हणजे एक आश्वासनच असते की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे बऱ्याचदा असे वाटते की हे सगळे फक्त मनाची खेळ आहे पण अनुभवी भक्त सांगतात की ज्या वेळेला सर्व मार्ग बंद होतात आपण संकटात असतो तेव्हा असे संकेत सहज मिळतात या मागे कोणताही योगायोग नसतो तर स्वामींच्या कृपेने मिळालेली एक थेट साक्ष असते थे। जर या संकेतांना आपण योग्य प्रकारे समजून घेतले आणि दररोज नामस्मरण चालू ठेवले तर स्वामींच्या उपस्थितीचा सा अनुभव सातत्याने येऊ लागतो स्वामींचा अचानकपणे फोटो दिसणे संदेश दिसणे हा योगायोग नाही तो भक्ताच्या भावनेला मिळालेला प्रतिसाद असतो तो फोटो ते शब्द ते चित्र हे सगळे आपल्याला सतत जागृत ठेवण्यासाठी आहेत महाराज केवळ मंदिरात किंवा फोटोमध्ये नसतात तर ते आपल्या अंतकरणामध्येही असतात जर तुम्हालाही असे सतत अनुभव येत असतील तर समजून जा की स्वामी तुमच्या सोबत आहेत तुम्ही एकटे नाही कोणत्याही अडचणींमध्ये संकटात गोंधळात ते नेहमी तुमच्या पाठीशी आहेत जेव्हा अशा प्रकारचे दर्शन होते तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका त्याचे स्वागत करा मनामध्ये धन्यवाद व्यक्त करा आणि त्या क्षणाला पवित्र मानून अधिकाधिक नामस्मरण करा स्वामींचे मार्गदर्शन अनेकदा उत्तरांमधून आपल्यापर्यंत पोहोचत असते कधी संकटाच्या वेळी कधी निर्णयाच्या वेळी तर कधी अंधारात असताना स्वामी आपल्याला दर्शन देतात कारण ते आपल्याला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी सतत सज्ज असतात यासाठी मन शांत ठेवा त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवा आणि श्री स्वामी समर्थ हे नाम सतत अंतकरणातून घेत राहा कारण स्वामींचे दर्शन हे संकटातच नव्हे तर सदैव सोबत असल्याचे लक्षण आहे त्यांचे आपल्यावर लक्ष आहे त्यामुळे तुम्ही नामस्मरण करत राहा तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि कमेंट मध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद जय श्री स्वामी समर्थ